आजपासून आठशे वर्षाआधी आणि अवघ्या फक्त सोळा वर्षाच्या एका बालक संताने लिहिलेल्या ज्ञानेश्वरी या ग्रंथामध्ये आत्ताच्या आधुनिक जगात मान्यता प्राप्त असलेले वैज्ञानिक शोध म्हणजे सायंटिफिक फाइंडिंग्स वर्णन केलेले आहेत. काय वाटतं तुम्हाला हे ऐकून? खरंच हे शक्य आहे का? चला तर बघूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तुम्ही बघत आहात यूट्यूब चॅनल वारी. आपल्यापैकी भरपूर लोकांनी हे ऐकलं असेल किंवा व्हॉट्सॲपवर फॉरवर्ड मेसेजेसमध्ये वाचलं असेल की माऊलींनी बाराव्या शतकात लिहिलेल्या ज्ञानेश्वरीमध्ये अनेक वैज्ञानिक शोधांचा उल्लेख आहे. या भागात आपण तेच शोध काय आहेत आणि खरंच या दाव्यामध्ये किती तथ्य आहे हे बघणार आहोत. आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये एका एका ओवीचा मागोवा घेण्याचा प्रयत्न करूयात. तुम्हाला माहिती आहे का, सूर्य स्थिर आहे आणि पृथ्वी त्या भोवती फिरते या गोष्टीचा शोध कोणी आणि कधी लावला? तर आधुनिक विज्ञानाच्या पाश्चिमात्य मान्यतेनुसार या गोष्टीचा सर्वप्रथम प्रकट असा उल्लेख कोपर्निकस या शास्त्रज्ञाने इसवी सन पंधराशे त्रेचाळीसमध्ये लिहिलेल्या एका पुस्तकामध्ये आढळतो. मात्र तो बिचारा ज्या वर्षी हे पुस्तक प्रसिद्ध झालं त्याच वर्षी मरण पावला. कारणे आहेतच, पण यानेच सर्वप्रथम असा उल्लेख केलाय असं नाही, तर त्याआधी पण असा उल्लेख अरिस्टार्कस ऑफ समोस या प्राचीन ग्रीक खगोलशास्त्रज्ञाने ईसापूर्व तीनशे मध्ये केला आहे. मात्र त्या काळात तर त्या बिचाऱ्याला तिकडे कोणी सिरियस पण नाही घेतलं, एवढं की त्याला कोणी या लिस्टमध्ये कन्सिडर पण नाही करत. बरं, मग पंधराव्या शतकात कोपर्निकसने सांगितलेल्या या सिद्धांताला पुन्हा एकदा ठोसपणे मांडलं ते गॅलिलिओ या शास्त्रज्ञाने इसवी सन सोळाशे दहाच्या आसपास. मात्र त्याला विचारायला हेरसी म्हणजेच तिकडच्या धर्मद्रोहाच्या गुन्ह्यामध्ये त्याला हेरटिक म्हणून शिक्षा ठोकवण्यात आली, धर्मद्रोही म्हणून शिक्षा ठोकवण्यात आली. त्यानंतर केपलर आणि न्यूटन यांच्या वैज्ञानिक शोधांच्या प्रयत्नानंतर पार सतराव्या ते अठराव्या शतकात तिकडे त्यांनी शेवटी हे मान्य केलं. हा म्हणजे जरा दगडावर डोकं आपटल्यासारखं नाही का? हे मॅटर करतं की आपण कोणासमोर मांडतोय. तर पंधरावं शतक ते अठरावं शतक आणि आपल्या भारतातील महाराष्ट्रात एक सोळा वर्षाचे सामान्य दृष्टिकोनातून लहानगे माऊली ज्ञानोबाराय दृष्टांत देताना म्हणतात, म्हणजे एक्झाम्पल देताना म्हणतात, उदय अस्ताचे प्रमाणे जैसे न चालता सूर्याचे चालणे तैसे नैष्कर्म्यत्व जाणे कर्मीचे असता. म्हणजे माऊली म्हणतात, जसं उदय अस्तानुसार आपल्याला दिसतो तसं सूर्याचं चालणं हे खरं तर भास आहे. सूर्य स्थिर असून चालल्यासारखा भासतो. आणि हे माऊलींनी लिहिलं कधी? तर बारावं शतक, आधुनिक विज्ञानाच्या मान्यतेआधी तीनशे ते सहाशे वर्ष आधी. आहे की नाही चमत्कार? मात्र आपल्या माऊलींचं श्रेष्ठत्व अनुभवायला खरं तर अशा चमत्कारांची गरज नाही. वर या उदाहरणातून माऊलींनी फक्त वारकरी संप्रदायाचा नाही तर संपूर्ण भारतवर्षाचा गौरव सिद्ध केला आहे. कसा ते आपण पाहूया. आत्ता आपण याच शोधाचा भारतीय परंपरेतील इतिहास बघूयात. भरपूर लोकांना ना भारताचं वैज्ञानिक क्षेत्रातील श्रेष्ठत्व मान्य करायला फार अवघडच जातं.
मात्र करणार काय, उपाय नाही. काही गोष्टी इतक्या प्रखरपणे स्पष्ट असतात की लपवता येत नाही. आश्चर्य वाटेल, या सिद्धांताचा प्रथम उल्लेख आपल्याला ऋग्वेदात सापडतो, जिथं सूर्याला स्थिर आणि केंद्रस्थानी असलेल्या आत्म्याची उपाधी म्हणून उल्लेखलेला आहे. धर्म आत्मा जगतस्थु षष्च, उच्चारात चुकी चूक होऊ शकते, त्याकरता माफ कराल. कालखंड ख्रिस्तपूर्व तीन हजार वर्षे किंवा त्यापेक्षाही जुना. याचा अर्थ काय लावाल? त्या काळी भारत काय असेल? असो, हे आपण कन्सिडर जरी नाही केलं तरी पुढचा उल्लेख बघूयात. तर तो आहे सूर्य सिद्धांत. काळ हा पण ईसापूर्व चारशे ते पाचशे वर्ष. इथं तर निर्विवादपणे स्पष्टपणे मांडलंय की सूर्य स्थिर आहे, पृथ्वी त्याभोवती फिरते. एवढंच नाही तर पृथ्वीचं स्वतःभोवती फिरणं, ग्रहांची गती, पृथ्वीचा झुकाव अशा सर्व गोष्टींचा स्पष्ट आणि गणितीय गणितीय मांडणी आपल्याला बघायला मिळते. भूमे स्वतः परिभ्रमणात दिन रात्री भवंती. पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्यामुळे दिवस रात्र होतात. हे कोपर्निकसच्या आधी एक हजार वर्षे. त्यानंतर आर्यभट्ट इसवी सन चारशे नव्याण्णव, स्वयं भ्रमत्ययं भूमिही, ही पृथ्वी स्वतःभोवती फिरते. म्हणजे फक्त सूर्यभोवती फिरणेच नाही तर ॲक्सियल रोटेशन म्हणजे स्वतःभोवती फिरणे सुद्धा स्पष्टपणे मांडले. त्यानंतर ब्रह्मगुप्त सातवं शतक, वराहमिहीर सहावं शतक आणि भास्कराचार्य बारावं शतक, ही नावं तर तुम्ही ऐकलेलीच असतील. आणि आपल्या माऊली संत ज्ञानेश्वर महाराज वय वर्ष सोळा याच परंपरेला पुढे चालवताना दिसतात. म्हणजेच एकतर ही वैज्ञानिक तत्व सामान्य जनात सुशिक्षित लोकांमध्ये तर सामान्यतः असतीलच, यात शंका नाही, कारण की कोणाला देहदंड वगैरे तर झालेले आपल्याला दिसत नाही. आणि आपल्या माऊलींनी फक्त पारमार्थिकच नाही तर वैज्ञानिक ज्ञानातही संपन्नता साधलेली, तेही त्या वयात. बाकी विषयांबद्दल तर बोलायलाच नको, ज्ञानेश्वरी वाचायलाच तर कळेल. एवढंच नाही तर माऊलींनी ते प्रदान केलं अगदी आपल्यासारख्या सामान्य तळागाळातील लोकांपर्यंत. म्हणून माऊलींना अनाथाची माय म्हटलं जातं. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदित असे. म्हणून माऊलींचे पाईक म्हणून आपलं पण हेच कर्तव्य आहे की होईल तितकं डोळस होणे आणि आपल्या या परंपरेबद्दल प्रचंड अभिमान बाळगणे आणि एकदा तरी आपली ज्ञानेश्वरी वाचावी. ज्यावेळी बाराव्या शतकात तिकडे तो अल्लाउद्दीन खिलजी दिल्लीवर आक्रमण करत होता तेव्हा आपल्या या महाराष्ट्रात ही सरस्वतीची लेकरं माऊली ज्ञानोबाराय, निवृत्ती, सोपान काकांनी अनेक मुक्ताबाई आणि अनेक संतांची मांदियाळी असे अनेक वैज्ञानिक सिद्धांत आपल्या ग्रंथात मांडत होती. एवढंच नाही तर अशा अनेक गुह्य गोष्टी माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये मांडल्यात की आपल्या सद्य बौद्धिक मर्यादांमुळे आणि आधुनिक विज्ञान तिथपर्यंत न पोहोचल्यामुळे आपलं त्या गोष्टी समजून घेणं अवघड होऊन जातं. बाकी ज्ञानेश्वरीतील अशाच अजून वैज्ञानिक तत्वांचा मागोवा आपण येणाऱ्या व्हिडिओमधून घेण्याचा प्रयत्नच करू.
काही लोक म्हणतात शोध लागल्यावरच तुम्हाला कळतं. हो, कारण की ती जी परंपरा होती ती तोडण्यात आली, मोडण्यात आली, म्हणून आत्ता आपल्याला ते पुन्हा जागृत करणं हे आपलं कर्तव्य आहे. बाकी ज्ञानेश्वरीतील अशाच अजून वैज्ञानिक तत्वांचा मागोवा आपण येणाऱ्या व्हिडिओमधून घेण्याचा नक्की प्रयत्न करूया. एक अजून प्रश्न आहे की तुम्हाला काय वाटतं, ही माहिती मराठीत आहे तशी आम्ही कंटिन्यू करावं की हिंदीत सुद्धा पूर्ण भारतभरात ही माहिती पोचावी म्हणून आम्ही हिंदीत प्रयत्न करावेत? नक्कीच आम्हाला हे कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. तुम्हाला प्रयत्न आवडत असेल तर प्लीज कमेंटमध्ये कळवा. तुम्हाला माहीत असलेल्या अजून ओव्या आम्हाला कळवा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा आणि आनंद घ्या आपल्या निखळ शुद्ध परमार्थाचा. रामकृष्ण हरी.